तर आता ही मारुतीची carry सी एन जी मधली गाडी आहे. काय डिटेल्स आहेत
हे दोन हजार तेवीसची गाडी आहे, बारा हजार किलोमीटर चाललेलं आहे, पासिंग आहे, इन्शुरन्स पेपर सर्व क्लिअर आहे.
आणि ओनर?
सिंगल.
तर तुम्ही बघू शकता गाडी मारुतीची super carry C N G मधली गाडी आहे, पेट्रोल, एम एच बारा म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे. गाडी चाललेली आहे फक्त बारा हजार किलोमीटर आणि गाडीचं जे मॉडेल आहे ते दोन हजार तेवीसचं, म्हणजे एकदम लेटेस्टमधली गाडी आहे. गाडीचं केबिन सुद्धा आता आपण बघूयात. केबिन सुद्धा एकदम उत्तम कंडिशनमध्ये हे बघू शकता तुम्ही. गाडीचे किलोमीटर सुद्धा तुम्ही बघा. गाडी फक्त आणि फक्त चाललेली आहे बारा हजार किलोमीटर. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि विकत घ्यायची असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा. गाडीवरती नव्वद टक्क्यांपर्यंत लोन सुद्धा होऊन जाईल. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि जर गाडी प्रत्यक्ष चालून बघायची असेल तर तुम्हाला यांच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. तर गाडी आहे महिंद्राची बोलेरो पिकअप. काय डिटेल्स आहेत बाकी?
गाडी दोन हजार चोवीसची आहे. गाडी फक्त चालली साडेतीन अ, हजार किलोमीटर. गाडी ई सी गाडी आहे, बोलेरो वन पॉईंट थ्री.
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, गाडी एम एच बारा म्हणजे Pune पासिंगची गाडी आहे. गाडी चाललेली आहे फक्त साडेतीन हजार किलोमीटर, म्हणजे काहीच नाही आहे. त्यानंतर गाडीचं इयर जे आहे ते दोन हजार चोवीस आहे. गाडीचे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडीवरती तुम्हाला नव्वद पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत लोन करून मिळेल. गाडीचे टायर वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम कमी रनिंग झालेली गाडी आहे, त्यामुळे टायर वगैरे सगळी कंडिशन गाडीची चांगली आहे. गाडीचा मागचा हौदा सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीचं इंटिरियर सुद्धा तुम्ही एकदा बघून घ्या, एकदम अनटच इंटिरियर आहे. गाडीच्या सीटचे प्लास्टिक पेपर सुद्धा अजून काढलेले नाही आहेत. गाडी एकदम सुंदर कंडिशनमध्ये आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी अ, mahindra Bolero pickup extra strong one point three T A C cabin आहे गाडीचं, तर एकदम चांगल्या कंडिशनमधली ही गाडी आहे. बॅक साईडने सुद्धा तुम्हाला दाखवतो ही गाडी. तर तुम्ही बॅक साईडने सुद्धा या गाडीचा हौदा वगैरे, अगदी अनटच गाडी आहे, नवीन असल्यासारखी. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती त्यांना लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाडीची किंमत आणि इतर डिटेल्स जाणून घ्या. आणि जर गाडी प्रत्यक्ष तुम्हाला चालवून बघायची असेल तर तुम्हाला यांच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. तर काय डिटेल्स आहेत या गाडीचे?
गाडी दोन हजार तेवीसची गाडी आहे, किलोमीटर चालली पंचेचाळीस हजार. Maruti carry C N G, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे.
तर तुम्ही बघू शकता ही maruti carry C N G petrol मधली गाडी आहे आणि गाडी दोन हजार तेवीसची आहे. गाडी चाललेली आहे फक्त पंचेचाळीस हजार किलोमीटर.
तुम्ही आता टाइम बघा, अशी नंबर प्लेट झाली, लावा नट बिट इकडून आणून करा ना.
एम एच चौदामध्ये गाडी आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
तुटलेलं त्यांना माहिती ते ते नाही आतून बी चांगली
ज्याला कोणाला ही गाडी विकत घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती यांना कॉन्टॅक्ट करा आणि जर गाडी प्रत्यक्ष बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करा.
टायर टाकायचे.
तर गाडी आहे महिंद्राची जीतो. काय डिटेल्स आहेत गाडीचे?
दोन हजार चोवीसची गाडी आहे, डिझेल गाडी आहे, स्ट्रॉंग गाडी आहे, आठ हजार किलोमीटर चाललेली आहे आणि पेपर सर्व ओके आहे.
तर तुम्ही बघू शकता गाडी व्हिडिओमध्ये एम एच बारा पासिंगची गाडी आहे, Pune पासिंगची गाडी. गाडी दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे आणि गाडी चाललेली आहे फक्त आठ हजार किलोमीटर. गाडी स्ट्रॉंग मॉडेल आहे आणि गाडीची बॅक साईडची बॉडीसुद्धा तुम्ही बघा एकदम व्यवस्थित आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत आणि गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ही महिंद्राची जीतो आहे. तर ज्याला कोणाला ही गाडी घ्यायची असेल आणि आवडली असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच यांना कॉन्टॅक्ट करा. गाडीवरती नव्वद टक्क्यांपर्यंत लोनसुद्धा करून दिलं जाईल. आणि जर तुम्हाला गाडी प्रत्यक्ष चालवून बघायची असेल तर तुम्ही यांच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. यांचं ऑफिस कात्रज कोंढवा रोडवरती गोकुळनगर चौकामध्ये आहे. तर गाडी आहे maruti carry C N जीमधली गाडी आहे. काय डिटेल्स आहेत?
हे दोन हजार बावीसची गाडी आहे, एकतीस हजार चाललेली आहे. गाडीचे पेपर सर्व क्लिअर आहे.
तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये गाडी एम एच बारा पासिंगमधली आहे. Maruti Carry C N G पेट्रोलमधली गाडी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. गाडी फक्त एकतीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडीची बॅक साईडची बॉडीसुद्धा चांगली आहे. तर गाडीचे पेपर्स वगैरे सगळे क्लिअर आहेत. गाडीचे टायरची कंडिशन आणि ओव्हरऑल कंडिशन एकदम चांगली आहे. ज्याला कोणाला ही गाडी घ्यायची असेल आणि आवडली असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच यांना कॉन्टॅक्ट करा. गाडी जर प्रत्यक्ष बघायची असेल आणि चालवायची असेल तर तुम्हाला यांच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. गाडीचे इंटिरियरसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या कंडिशनमध्ये केबिनचं. तर गाडी ओव्हरऑल एकदम चांगली आहे आणि मुख्य म्हणजे एम एच बारा पासिंगमधली गाडी आहे आणि फक्त एकतीस हजार किलोमीटर चाललेली आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे. तर पटापट या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि गाडीवरती नव्वद टक्क्यांपर्यंत लोनसुद्धा तुम्हाला करून मिळणार आहे. तर गाडी आहे Mahindra Bolero Camper, M H बारा पासिंगची गाडी आहे. काय डिटेल्स आहेत?
गाडी दोन हजार पंधराची गाडी, ई सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, गाडी बोलेरो कॅम्पर आहे.
तर तुम्ही बघू शकता गाडी बोलेरो कॅम्पर आहे, एम एच बारा पासिंगमधली आहे. गाडी एकदम उत्तम कंडिशनमध्ये, डबल केबिन आहे. गाडी ए सी पॉवर स्टेअरिंगमधली गाडी आहे.
Mahindra Bolero Camper Gold. गाडीचे टायर वगैरे पण तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीला बॅक साईडला छोटासा हौदा सुद्धा आहे. गाडीचा साईड प्रोफाईल बघू शकता. गाडी तिकडच्या बाजूने सुद्धा मी दाखवतो तुम्हाला. गाडीचे पेपर वगैरे सगळे एकदम ओके आहेत आणि गाडीवरती तुम्हाला नव्वद टक्क्यांपर्यंत लोन सुद्धा करून मिळणार आहे. हे बघा, गाडीचा कलर वगैरे एकदम चांगला आहे. गाडी ए सी पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे आणि गाडीचे टायर आणि गाडीची ओव्हरऑल लेंथ तुम्ही बघू शकता. गाडीमध्ये तुम्ही आरामात पाच लोक प्लस इथे सामान सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर ज्याला कोणाला ही गाडी आवडली असेल आणि गाडी विकत घ्यायची असेल तर किंमत जाणून घेण्यासाठी पटापट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा आणि किंमत आणि इतर डिटेल्स तुम्ही गाडीचे विचारू शकता. आणि जर गाडी प्रत्यक्ष बघायची असेल तर तुम्हाला यांच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. तर यांच्याकडे आता तुम्ही बघू शकता mahindra Bolero पिकअपचा खूप मोठा स्टॉक आहे. तर काय काय डिटेल्स आहेत?
हे दोन हजार चोवीसची गाडी वन पॉईंट थ्री, आठ हजार चालली.
त्यानंतर पुढे एक गाडी आहे, तर हिचे काय डिटेल्स आहेत? ही सुद्धा एम एच बारा मध्ये.
हे मिनी पिकअप हे मिनी पिकअप आहे, दोन हजार अठराची गाडी आहे.
तर ही दोन हजार अठराची एम एच बारा पासिंग मधली गाडी आहे. त्याच्या पुढची गाडी,
हे दोन हजार तेवीसची गाडी आहे, एम एच झिरो नऊ मध्ये आहे, वन पॉईंट सेवन आहे.
त्याच्यानंतर अजून एक गाडी आहे पुढे,
ही एम एच तेरा गाडी आहे, वन पॉईंट सेवन आहे, बोलेरो पिकअप दोन हजार तेवीसची गाडी.
त्याच्यानंतर आणखीन गाड्या आहेत इथे,
ही दोन हजार तेवीसची गाडी आहे, दहा फुटी हौदा आहे गाडी, एम एच तेरा, एम एच एम एच चोवीस आहे.
त्याच्यानंतर आणखीन एक गाडी आहे इथे.
ही वन पॉईंट थ्री गाडी आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे.
त्यानंतर ही मला वाटतं इंट्रा गाडी आहे.
ही गाडी दोन हजार एकवीस डिसेंबरची गाडी आहे, टाटा इंट्रा गाडी आहे. बडा दोस्त वन पॉईंट फोर मध्ये आहे, दोन हजार तेवीसची गाडी आहे, कमी किलोमीटर चाललेली गाडी आहे. दोस्त, ashok leyland दोस्त.
त्याच्यानंतर इथे एक पिकअप दिसते आपल्याला.
हे दोन हजार सोळाची गाडी आहे, वन पॉईंट थ्री आहे.
त्यानंतर तिकडे एक छोटा हत्ती आहे आणि अजून बऱ्याच गाड्या तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर या सगळ्या गाड्यांची किंमत जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर अजून काही गाड्या आहेत इथे, त्या सुद्धा आपण बघूयात.
ही बोलेरो पिकअप आहे, वन पॉईंट थ्री, दोन हजार पंधराची गाडी आहे.
त्याच्यानंतर आणखीन एक आहे बोलेरो पिकअप.
दोन हजार चोवीसची गाडी आहे, वन पॉईंट थ्री गाडी आहे, दोन हजार चोवीस.
त्यानंतर इथे सुद्धा एक बोलेरो पिकअप आहे.
ही दोन हजार चोवीस ची गाडी आहे, दहा फुटी हौदा आहे, one point seven.
One point seven. त्यानंतर इथे काही गाड्या आहेत अजून, त्या सुद्धा तुम्ही बघू शकता. तर या व्हिडिओमधली कुठलीही गाडी तुम्हाला जर आवडली असेल आणि त्याची काही इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. आणि या सगळ्या गाड्या जर तुम्हाला प्रत्यक्ष बघायच्या असतील तर तुम्हाला यांच्या ऑफिसला व्हिजिट करावं लागेल. आता इथे carry C N G आहे, अ, या दोन सी एन जी आहेत, त्यानंतर टाटाची एस आहे. अशा बऱ्याच गाड्या तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. परत इकडच्या बाजूला एक पिकअप आहे. तर अशा सगळ्या गाड्या आहेत.